श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलचे आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला लक्ष्मीसाठी इतका प्रभावी तोडगा देणार आहे की हा प्रभावी तोडगा जर आपण खरंच म्हणजे केला तर आपल्याला निश्चितच खूप याची अनुभूती येणार आहे. शक्यतो हा तोडगा करताना गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. याला आपण जे म्हणतो याला हळदी कुंकवाची वनस्पती म्हणतो. हळदी आणि कुंकू म्हणजे काय? याला हे जे फूल आहे याला इकडं खाली कुंकवाचा कलर आहे आणि वरून जो आहे तो हळदीचा कलर आहे. याच्या बुडाशी खरं म्हणजे मुळाशी म्हणजे या मुळाशी लक्ष्मी प्राप्तीचा वास असतो. मग ही जी हळदी कुंकू जी वनस्पती आहे ही वनस्पती जर आपल्या घरामध्ये गुरुवारच्या दिवशी आपण जर लावली तर त्या घरातील व्यवसाय चालतो, नोकरी लागते, मुलांच्या कटकटी निघून जातात आणि मुलांचा विशेष म्हणजे नोकरीचा प्रश्न लगेच सुटून जातो. म्हणून ही हळदी कुंकवाची वनस्पती आहे. ह्या हळदी कुंकवाची वनस्पती गुरुवारच्या दिवशी जर आपण याची मुळी जर काढली आणि मुळी काढल्यानंतर त्याच्यातून विष्णू गायत्री आणि लक्ष्मी गायत्री जर मंत्र घेतला आणि त्या मुळाच्या पाकिटामध्ये जर ठेवलं किंवा घरच्यांच्या पाकिटामध्ये ठेवलं किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जर ठेवलं तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती येते, व्यवसाय चालतो आणि नोकरी लागते. आणि ह्या हळदी कुंकू म्हणजे महिलांचं सौभाग्याचं लक्षण आहे. आणि हे महिलांचं सौभाग्याचं लक्षण असल्यामुळं ज्या महिलांच्या घटस्फोटापर्यंत प्रकरण गेलेले आहेत, ज्या महिलांचं घरचं म्हणजे सारखे भांडणं होतात पती पत्नीचे, अशाने जर ही मुळी जर पत्नीने जवळ ठेवली किंवा पतीने जवळ जर ठेवली तर पती आणि पत्नीमध्ये प्रेम लागतं आणि एवढं प्रेम लागतं की घटस्फोटापर्यंत गेलेलं प्रकरणं पुन्हा एकदम सुरळीत आनंदी जीवन चालू होतं. खरं म्हणजे ही लक्ष्मी प्राप्तीची वनस्पती आहे. त्यानंतर याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, ही जी काही वनस्पती आहे ही हळदी कुंकवाची वनस्पती म्हणतात. पण ही हळदी कुंकवाची वनस्पती जर आपल्या घरापुढे जर लावली किंवा आपल्या मंगळवारच्या दिवशी आपला जो दरवाजाचा असतो त्या दरवाजावरती उंबरठ्यावरती जर याची छोटी छोटी 5 फुलं ठेवली श्रीसुक्त म्हणून किंवा आपण तेव्हा त्या उंबरठ्यावरती जरी ठेवली तरी घराचे वास्तुदोष जातात, घराच्या कटकटी निघून जातात, घरामध्ये कोणतंही विघ्न येत नाही. एवढी मोठी ताकद या हळदी कुंकवाच्या वनस्पतीमध्ये आहे. यासाठी आपल्याला कोणताही प्रश्न आला तर आपण खालच्या निश्चितच आमच्या यूट्यूब चॅनलवरती संपर्क साधा. झाले बी आपण बघा हे तोडगे आपल्याला कसे वाटले. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.